तर या वहिनींपासून आजच्या कार्यक्रमाची आपण सुरुवात करणार आहोत. नमस्कार माऊली, नाव आपलं?
तन्वी जयंत परशुराम.
तन्वी जयंत परशुराम.
परशुराम.
एकदा वहिनींसाठी टाळ्या वाजवल्या सगळ्यांच्या. टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितल्यात, वहिनींकडनं उखाणा ऐकायचा आहे म्हणून. बाया लाजल्या, लाजू नका, उखाणा आला पाहिजे. हा.
आदलं घर मधलं घर.
आणि इथून पुढच्यांना सांग नाही, महादेवाच्या पिंडीला म्हणायचं नाही हा. तो सरकारी उखाणा आहे, तो जमा झाला महादेव. हा, आदलं घर मधलं घर. हा.
आदलं घर मधलं घर, मधल्या घरात पलंग, पलंगावर गादी, गादीवर उशी, बशी घड्याळ, घड्याळात वाजला एक.
उशीवर बशी,
जयंतरावांचं नाव घेते सुर्व्यांची लेक.
धन्यवाद. वा, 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 वा. चांगला घेतला उखाणा वहिनी. या वहिनी, काय म्हणता, नाव आपलं? कॅमेरा कुठं नाही रे हा, स्टेटस आहे का? आदरणीय चिखली पोलीस स्टेशनचे बर्गे साहेब, कर्तव्यदक्ष पोलीस सर, आपण आलात. आपलं आदरणीय धनंजय वर्णेकर, त्याचबरोबर शीतलताई वर्णेकर यांच्या वतीनं मनापासून सहर्ष स्वागत. करवली, करवली. हां, पुन्हा सांगा, बोला, नाव काय म्हटलंय?
निकिता अमोल सातपुते.
निकिता अमोल सातपुते. बरं, पुढं पुढं तुम्ही शिकवणार आहेत का? हां, बोला की. लग्न झालंय ना, यायला पाहिजे की उखाणा. हां.
आधी होती आई वडिलांची, मग झाली अमोलरावाची.
कोणाचं वाटोळ केलं बिचारीनं हो? असं काय उखाणा असतंय काय? एका लाईन आई आई बापाची होती ना, आता झाली अमोलरावाची. भारीच जाऊ. कोणी आणलं ह्यांना इकडं हो? ताप द्यायला मला. नमस्कार, काय नाव आपलं?
रुपाली स्वामीनाथ काळे.
रुपाली स्वामीनाथ काळे. पुढे?
सोन्याचे मंगळसूत्र सोनाराने घडवले, स्वामीनाथ रावांचं नाव घेते तुम्हीच अडवले.
बरं बरं. वहिनी साडी बिडी भारी घातली हो, चकमक चकमक. पैठणीत भारी घालते वहिनी. हा. हा, बोला. माईक. अगं माझ्या आई गपकी. बोला.
उर्मिला.
माईक राहू द्या व. त्या माईक मध्ये जीव गुंतला आणि मेळ बसला नाही दोघांचा. सुरुवात झाली. बोला.
उर्मिला दादासाहेब आजबे.
उर्मिला दादासाहेब आजबे. पुढे?
झुंझुन जाते खिडकी वाट पाहते, खिडकीला तीन तारा, अडकी त्याला घुंगरा बारा, दादासाहेब बसले मुजेला तर मी घालते इंजन वारा.
इंजन वारा घालता का फॅनचा वारा घालता? वहिनी काय म्हणता? काय नाही ना? बरं, नाव सांगा मग.
लक्ष्मी संतोष वाठोरे.
लक्ष्मी संतोष वाठोरे.
वाठोरे.
कुणीकडलं हाव तुम्ही?
विदर्भ.
इकडून तिकडं आला हो का? का तिकडून इकडं आला हो? बरं, चांगलं आहे.
इकडं.
बरं बरं, घ्या आता.
महापुरुषाच्या प्रतिमेला हार घालते वाकून, संतोषरावाचं नाव घेते तुमचा सर्वांचा मान राखून.
वा, वहिनी छोटे आहेत पण आवाज खणखणीत आहे बरं. हा. तुमच्यावर का बचत गटाचा हप्ता बाकी आहे का? हा का?
एवढं खऱ्या हाताने बघायला लागले. हा.
अपर्णा अविनाश धनगर.
अपर्णा अविनाश धनगर. पुढे म्हणजे असं आहे कॅमेरा बॅक जाते मग. हा. मराठी येत नाही?
डबी में डबी, डबी में जीरा, अविनाश दिल के हीरा.
क्या बात. आगे आओ. नाव?
सुरज्ञान कंवर डोंगर सिंह.
काय?
सुरज्ञान कंवर डोंगर सिंह.
सुरज्ञान कंवर डोंगर सिंग. हा. उखाणा? उखाणा? उखाण्याला हिंदीत काय म्हणते देऊ? वहिनी, उखाण्याला काय?
नाम क्या लेते?
नाम क्या लेते?
अच्छा, जेब में जेब, जेब में घड़ी, फिर डूंगर सिंह के जीभ की जड़ी, ऐसा ही था.
का मराठी शिकवायचं ह्यांना? हा. मराठी येते उखाणा?
मराठी नहीं आती, हिंदी.
हिंदी आता है. मैं मराठी शिकवता, मैं माग माग पुढं पुढं बोलता, तुम माग माग बोलो. ऐसा करके उखाणा संपूर्ण करेंगे आपण. ओके. वाटाण्याची केली भाजी.
वाटाणाची केली भाजी.
वाटाण्याची चिकली भाजी नाही, वाटाण्याची केली भाजी म्हटलं मी. वाटाण्याची केली भाजी.
वाटाणाची केली भाजी.
हा, वाटाण्याची केली भाजी.
वाटाणाची केली भाजी.
त्यात खोबरं घातलं खिसून खिसून.
खोबरं घातलं.
त्यात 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 खोबरं घातलं खिसून खिसून. त्यात खोबरं घातलं खिसून खिसून. गॅस संपायला लागला, उरका. त्यात खोबरं घातलं खिसून खिसून.
खोबरं घातलं किसून किसून.
आमचे हे गेले रुसून.
आमचे गेले रुसून.
ये म्हणजे नवरे का नाव लेणे करायचं आहे. कोण गेलं रुसून?
डोंगर सिंग.
डोंगर सिंग गेले रुसून आणि कुत्र्याने घेतलं चाटून पुसून. भाजीला, भाजीला, भाजीला. हा. या पुढे या. असं नाही, पटकन बसा. दुसऱ्याला जात नको, स्वतःला जात नको. बसून घ्या पटकन. हे दुसरं भेटून पाठवलं. हा.
माडीव माड्या.
इकडे या. माड्या पुन्हा बांधा, आधी नाव सांगा तुमचं. आले की बिचाऱ्यानं फायरिंगच चालू केली. माड्या माड्या माड्यावर 32. हा.
मोनिका सागर जाधव.
मोनिका सागर जाधव.
माडीव माड्या 32 माड्या, मधल्या माडीला चाप, सोमनाथ माझा बाप. दारात होती जाळी, लता माझी आई, पाण्याला चालली गवळण, नंदा माझी मावळण.
तुमच्या नवऱ्याचं नाव घ्या म्हणून तुम्ही अख्खी लग्नाची पत्रिका वाचून दाखवायला लागली ह्यांची. इकडे एक नाव असतो, इकडे एक नाव. ते खाली पण नाही आमच्या मामाच्या लग्नाने यायचं, ते ती बी नाव वाचून दाखवा. हा. पाण्याला चालली गवळण, कोण तुमची मावळण?
नंदा माझी मावळण, ताटात होता खाऊ, प्रेम माझा भाऊ, गळ्यात होती चैन, श्रद्धा माझी बहीण. सूर्य गेला कलता, शरद माझा चुलता, चांदणी गेली कलती, मंगल माझी चुलती. सागररावांचे नाव होते, ते माझे पती, मी त्यांचे सौभाग्य.
वा वा वा. असलं जमतंय का तुम्हाला?
काय नाव आहे?
अनिता सचिन क्षीरसागर.
हा, पुढं?
समर्थांच्या मंदिराला सोन्याचा कळस, सचिन रावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
बरं बरं बरं. असं वाटलं बिचारे गाणंच म्हणते का काय की थोड्या वेळाने. तुझ्या गळा माझ्या गळा. अरे वा वहिनी, जेवण झालं?
हो.
तसं नाही, माझी बहीण आहे मोठी, हक्कानं विचारायचं काम आहे माझं, म्हणून विचारलं. जेवले का?
हो हो.
कुठलं तुम्ही?
साऊथ इंडियन आहे आम्ही.
हैदराबाद. बरं, कन्नड?
तेलुगू.
तेलुगू असतींदा? तेलुगू असतींदा?
हा.
हा, रोटी ते ना मला येतं की तेलुगू, मी तेलुगूच बोलतोय की तुम्हाला. मग तेच विचार तेलुगूमध्ये, आधी मध्ये मराठीत विचारलं, आता तेलुगू विचार. रोटी ते ना? बरं, मराठीत बोलायचं का? मग तेवढंच येतं ह्यांना, ह्यांना येतच नाही तेलुगू. वरच्या वरी वाढला. बरं, इकडे. हा, नाव सांगा तुमचं.
भाग्यश्री योगेश गुंडेल्लू.
गुंडेंनो गपाकी. हा, उकाना.
भाजीत भाजी मेथी.
करपून गेली भाजी, तुम्ही खाऊन आला भाजी सगळी. तसं असतंय का?
घरी पण मेथीच केली आहे ना.
आज मी तेच केले का घरी? साहेब काय करतात?
मॅनेजर आहेत.
कुठं?
DNV अर्सेनिया राव.
आणि तुम्ही त्यांचे मॅनेजर. हा, भाजीत भाजी.
भाजीत भाजी मेथीची, योगेशराव माझ्या प्रीतीचे.
क्या बात आहे, धन्यवाद. प्रीतीचं जुळजुळ पाणी आहे का नाही? या, काय नाव तुमचं?
आरती प्रशांत परदेशी.
आरती प्रशांत. डिले सगळंच बंद करा बघ, प्लेन वाईज द्या. हा, काय म्हटले?
आरती प्रशांत परदेशी.
आरती प्रशांत परदेशी. पुढे?
सोन्याचं मंगळसूत्र सोनाराने घडवलं, प्रशांत पिस्तरीचं नाव घेण्यासाठी क्रांती नानांनी अडवलं.
बर बर, आता जाऊ अशाच खाली इकडून नाही अडवत. जी बोलो तुम ना.
आसिफ अभी.
आगे.
अभी नाम में हिंदी में लो या मराठी में?
कन्नड भी लिया तो भी हम ऐकनेच वाले हैं. काय करणार, नाव ऐकून का डान्स करणार आहोत का आम्ही? कैसे भी सुनने का है बस. हाँ, अ अ अ हाँ.
ज्यादा आता तो नहीं है, पर मैं सबके एंटरटेनमेंट के लिए थोड़ा सा ही नाम लूंगी.
हाँ, छोटा सबने छोटाच लिया, इन्होंने क्या गाँव तक जाने के लिए क्या? खूप नाम दे ह्यांना. हा.
चांदीच्या ताटात
ए, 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 थांबा थांबा, काय काय म्हणले? अरे दादा, का वाजतंय बघा, माईक बंद करा तो दुसरा. हा, काय म्हटले?
चांदीच्या ताटात
ठाठाट नसतंय, ताटात असतं. तुम्ही काय अमेरिकेहून आले का काय? चांदीच्या ठाटात नसते, ताटात असते. ठाठाट म्हणजे अमेरिकेला गेल्यासारखं वाटतंय. आता झाले काय अमेरिकेवरून तुम्ही?
चांदीच्या ताटात मटणाचा रस्सा, मी लग्नच नाही करत, तुम्ही बोंबलत बसा.
अरे देवा, तुमचं झालंय का नाही लग्न मग?
झालंय पण, झालंय माझं, पण नाही मला उखाणा घेत येत म्हणून जे आता येते वो बोलाय.
मग जे आता इथे बोला ठाठामध्ये बसून टाळ्या वाजवा ह्यांच्यासाठी. हा या बोला.
आरती ओंकार पालकर.
आरती बहिणी इथं पण आहे. अरे गप्प बसा की. हा,
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, माहेर सासरची खूण, ओंकाररावांचं नाव घेते, पालकरांची सून.
धन्यवाद. काय नाव आपलं?
रुपाली अशोक जाधव.
गजरा बिजरा लावलाय वहिनी, वा. अरे प्लास्टिकचा आहे तरी म्हणलं.
Super original super.
मग ह्यालाच पाणी मारून आले काय की घालून. हा बोला.
मुंबई शहरात उल्हासनगर माझं गाव, अशोकरावांवर प्रेम करते, रुपाली माझं नाव.
वा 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 वा, भारी आहे. वहिनी तास करा. हा कर. हा अहो हे भारी असते हा. हे सिंगल खाली आलं, हे असं आलं आणि दोन्ही बाजूने आलं. आणि ज्यांनी ज्यांनी स्ट्रेटनिंग केलंय त्यांचं. आणि ह्याच्या पुढचं लय भारी आहे, ज्यांनी ज्यांनी ॲब्रो केलेलं असतात ना त्यांचं कसं असतं माहिती आहे का? आवड आहे टाळ्या वाजवा. त्यांचं हे असं व्हायला होतं. हा बोला.
तेजस्विनी राहुल चहाकार.
चहा कर,
चहाकार.
चहा गार का चहा कर?
चहाकार.
का बनवलाय का चहा? नाही बनवलं. बरं हा.
सोन्याच्या ताटात.
सोन्याच्या ताटात कोणाला बसवायचंय? मटणाचा रस्सा ना ताटात ह्यांच्या. हा
सोन्याच्या ताटात खडी साखरेची वाटी, राहुल रावांचं नाव घेते सात जन्मासाठी.
बया, तुम्ही विचार पण येईल सात जन्माचं बुकिंग एकदाच करून ठेवले यांनी. हा बोला.
अंकिता नितीन कदम.
अंकिताने तुम्ही काही एवढं रागात बोलायला लागले हो? असं वाटलं की बचत गटाचा हप्ता ह्यानेच बुडवलाय फक्त. असं हसून खेळून उद्या मरायचं, आजचा दिवस आपला एवढा आनंदात जगायचा आजचा दिवस. बोला.
नाव घेऊ?
शिव्या द्या दोन चार मला आता, त्या मला विचारतात नाव घेऊ का म्हणे. हा
नाव घ्या, नाव घ्या, नाना म्हणतात मला. नाव घ्या, नाव घ्या, नाना म्हणतात मला. नितीनचं नाव सांगते, मैं झुकेगा नहीं साला.
क्या बात है? वहिनी इकडे. तेरी झलक शरफी श्रीवल्ली बात. धन्यवाद. जमलं की झुकेगा नाही साला. वा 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 वा. वहिनी छान तयार होऊन आलात बरं. बोला.
सौ मीनल किशोर कांबळे.
वहिनीचा आवाज असा आहे, नमस्कार, संध्याकाळच्या 7 वाजले, पुढे एखादा चकलट बातम्या.
केस बीस बघा ना वहिनी, तसे सोडलेले आहेत. ते बातम्या सांगणारे नसतात काय? हा, अरे देवा, कुठनं टेम्पो भरून आणला हो एकदाच तुम्ही एवढा? माणसं म्हणजे चालू वर्णेकर ताई, माणसं भारी आहेत तुमच्याकडचं बरं. इतक्या वेळ आम्ही कसा करतोय तेव्हा चालू टायमिंगला सगळे गोळा व्हायला लागले. हा, बोला.
हिऱ्यात हिरा कोहिनूर, किशोररावांचं नाव घेतल्यावर माझ्या चेहऱ्यावर येतो वेगळाच नूर.
वा वा वा. आणि फॅन लावल्यावर पण येत आहे ना. हा,
रोहिणी विठ्ठल पांचाळ.
मोठे बोला की जरा.
रोहिणी विठ्ठल पांचाळ.
बरं, पुढं.
लालमणी तोडले, काळेमणी जोडले, विठ्ठलरावांसाठी आई वडील सोडले.
आता जातच नाव का? जात नाव का आता आई वडिलाकडं? चांगलं. हा, मग चार चौकात काय बोलून दाखवायचं, जणू काय जातच नाहीत महागारी. या, तुम्हाला कोणी पुढे आणलं हो? हा,
भाग्यश्री अनुज देशमुख.
भाग्यश्री अनुज देशमुख. पुढे
नऊवारी साडी आहे महाराष्ट्र शान, नऊवारी साडी आहे महाराष्ट्राची शान, अनुजरावांचे नाव घेते
ठेवून सगळ्यांचा हे बोला.
शान. प्रियांका अशोक तांबे.
तांबे. बर, हा.
छत्रपती शिवाजी महाराज आहेत महाराष्ट्राच्या पाठीचा कणा, छत्रपती शिवाजी महाराज आहेत महाराष्ट्राच्या पाठीचा कणा. अशोकरावांचे नाव घेते, सर्वांनी जय जिजाऊ जय शिवराय म्हणा.
जय श्रीराम जय शिवराय माऊली. सुंदर उखाणा होता. जी हा, नाव तुमचं?
कोमल केतन येवले.
कोमल केतन येवले. ते येवल्याच्या हवाले ते नाही, ते बी आता बंद पडले. हा,
गळ्यात मंगळसूत्र, मंगळसूत्रात डोरलं, केतनरावांचं नाव माझ्या मनात कोरलं.
क्या बात, सुंदर. वा वा वा. काय म्हणता वहिनी, बरे आहेत ना?
काय नाही.
झालं जेवण? बरं, पुढं काय?
पूजा राहुल गाडे.
पूजा राहुल गाडे. हा, पुढे.
स्वराज्याच्या राज्याभिषेकाकडे होत्या सर्वांच्या नजरा, राहुल रावांचं नाव घेते छत्रपती शिवाजी महाराजांना करून मानाचा मुजरा.
क्या बात आहे. या दोघींना पण एक एक बक्षीस द्यायचं लक्षात ठेवा. सुंदर उखाणे होते दोघींचे पण. हा,
काजल सुधीर घिगे.
तुमचं नाव आहे काजल. वा. हा,
गोकुळच्या वनात कृष्ण वाजवितो बासुरी,
तुम्ही गेलते बघायला. हा, पुढे.
सुधीररावांच्या प्रेमामुळे सुखी आहे मी सासरी.
क्या बात. आणि सदैव हसरी पण.
अमृता विकास मुके.
मुके बोलताय की आता.
नाव घ्या, नाव घ्या, नाव कशाला घ्यायचं, नवरोबांना शेवटी अहोच म्हणायचं.
कोण म्हणलं? सोन्याचे पप्पा. पोरग रडायला लागले, त्याला घ्या मला भांडी घासायला, असं पण म्हणतात की. कोण म्हणलं आहो बी आहो? आता कोणच म्हणत नाही. गुडीचे पप्पा, सोन्याचे पप्पा, बंटीचे पप्पा, अजयचे पप्पा. हा,
मूल नाही.
बरं बरं, कमिंग सून पप्पा. हा,
नाव घ्या, नाव घ्या, नाव कशाला घ्यायचं, नवरोबांना शेवटी अहोच म्हणायचं. निळ्या निळ्या आकाशात चमचमतात तारे, अमृता नाव घेते जगात सारे.
राजहंस पक्षी शोभा देतो वनाला, विकासरावांचं नाव घेते आनंद माझ्या मनाला.
ह्या बात. वा. काय म्हणता वहिनी?
स्नेहल दत्तात्रय शिंगटे.
शिंगटे. बर, पुढे.
निळ्या निळ्या आकाशात विमान चालते फास्ट, दत्तात्रय
कुठं चाललंय विमान? जेवढं फास्ट चाललं नाही तेवढं तुम्ही फास्ट उखाणा घ्यायला लागले. हा.
निळ्या निळ्या आकाशात विमान चालते फास्ट, दत्तात्रय रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
धन्यवाद वहिनी. पण इकडं कोण पडायचं नाही तर. हा.
दीपिका चैतन नायकवडी.
दीपिका चेतन नाईकवडी. पुढे. 3 आउट 2 रन. बोला.
लालमणी तोडले.
ह्याने मगाच तोडले.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, चेतनरावांसाठी आईबाप सोडले.
घेऊन या त्यांना माघारी आता. हा.
सोनल अतुल सुरवसे.
सोनल आते सुरवशे.
गुलाबाचे फूल दिसायला ताजे, अतुल रावांचे नाव.
मी नाव घेते सौभाग्य.
माझे.
या.
विद्या स्वप्नील काकडे.
काकडे वहिनी, बोला पुढे.
चांदीच्या ताटात खडी साखरेची वाटी, स्वप्नील.
त्या ताटात तर मग मटण ठेवलं, रसा ठेवला, खडी साखर ठेवली. तुम्ही अजून काय ठेवलं?
खडी साखर.
हा, बरं झालं. हा, तुम्ही मीठ तरी ठेवायचं होतं कमीत कमी.
स्वप्नील रावांचं नाव घेते सात जन्मासाठी.
धन्यवाद, धन्यवाद. त्या दोघींना तुम्ही बसा, जागा कमी पडते यांना. अवंती येते का? हा, सरकून घे सगळ्यांना.